Hi guys, good morning. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तर जस्ट उठलो, अँगल बिंगल झाले. आज आहे मामांची तिथं गौर, तर तिथं सगळे गेलेत, मम्मी नील गेले, आता मी पण झाले तिथं. डायरेक्ट तुम्हाला तिथे गेल्यावर भेटता. आई चालला मामाकडे आले मी पाय पडायला. आई मामी येतेच ना. ही बघा. ए अरे बाबा ऐकर नाही मामा बघ आता.
नमस्कार.
मामूस बा आमचा आले आले जेवायला बसले. नाही भाऊ बाई इकडे आता आमची मामी. ऐकर मामी, तुला घेतलेली ना त्या दिवशी ब्लॉगमध्ये.
नको. हॅलो एव्हरीवन.
हा
हो ना, लास्ट ब्लॉग मध्ये मी होती. फायनली यांचे मामा जेव्हा सरपंच झालेले तेव्हा
आता बरी आहे ना तू?
एकदम मज्जे.
मामी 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 आमची झारून मरत. याला पका मरले मामीनी. मरले ना? हा करा बोल, मरले का नाही? हा म्हणजे कुठले गेम गेलत? कुठले नाव का? आई बरी आहे ना आई? हा ऐकर ऐकर क
हा काय नाही.
हा मावशी बरी आहे ना? हे म्हणजे मावशी आहे मा
सध्या आमच्या पासून जरा लांब ठेव.
का
आताच आता जावा आम्ही. हा.
क कसला
डान्स चाललंय.
नाच. हे मामी उभी राहिले नाही, मोठी मामी दारू मरत.
हा, डान्स चाललंय माझं. ब्लाऊज हो.
सगळं थांबले नाही त्या उभ्या.
काही पण ना भाऊ पण.
बाराशे आणा ग.
हे
नाही नको र,
मिश्का बघ मिश्का.
इश्का ऐकर
मी बघेन इकडं ब्लॉग.
काय ब्लॉग आई बघ नाही.
ऐकर.
दादा आहे ना.
किती पैसे जिंकलं? जिंकले ना. वाडेकरचा मामा भेटलेला बोलत होता, पिशवी घेऊन बोलवले बोलत.
सांगा तर रिक्षा घेऊन ये.
मी तर दारू मारून झालेला आता.
काही बघा बा उभी राहिली.
काही जेवायला या.
क बनवले?
पुलाव आणि छोले,
आलूवडी, पापड, लोणचा, मिरची, गुलाबजाम.
थोडे रसमलाई पण येणार आहे.
धमकी देतो बारीक पोरांना.
धमकी देतो म्हणजे बारीक पोरांना.
प्रणय मामा, ऐ जेवला ना? आता कुठं जाशील? कुठं जाशील आता? सापडला का येशील तू? सापडला.
तू बोलवीत नाही मग येऊ कोणाला त्या?
तुला बोलत होतो, येते का? ए, लाजू नको, इकडे बघ, बोल काहीतरी. स्कूलला जाते ना? हा,
आता सुट्टी लागल्या उद्या
आमच्या इथं केव्हा येशील?
सुट्ट्या लागल्यावर.
चल आताच, आज सुट्टी आहे ना, चल पवायला जाऊ आपण स्विमिंग पूलमध्ये.
नाही. नाही.
पूलमध्ये. नाव सांग तुझं नाव का पूर्ण नाव सांग ना.
काय? हा, जयतिक. जयतिक हेमंत पाटील.
या शिंग टपाक डमडम बोलून दाखव एकदा, बोल लवकर.
हा,
शिंग टपाक डमडम.
शिंकरा दम दम दम.
इथं नाचता ना आता. प्रणय मामा नाच नाच ना, त्यावेळी दिल बा. पळू नको, थांब ना. बघा बाबा नाच, हे जा लवकर. ए हे नाच जा, घुस मध्ये. अबू नाच. यो दुसरा ब्लॉगर होणार आहे आमचा इथला घरांचा दुसरा ब्लॉगर.
नाच जाव, मस्त नाचतो जा. याचा पण युट्यूब चॅनल ओपन करायचा, ब्लॉग करते तो. याला पण लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. त्याचा मी I D देतो तुम्हाला. तर आता निघतो आम्ही घरात. घरात जाऊन दाखवतो तुम्हाला. मम्मी चाललाय घरा आता. हे बघा, जेवायला बसते
Latest smartwatch with five percent cashback on Amazon Prime. Really? But this hasn't even released. It has only on Amazon Prime though.
बघ मामी.
This Amazon Prime membership is truly too much.
मावशी पत्ती जिंकले तर काही बोलत नाही, पैसे जिंकले तर.
Celebration होईल डबल जेव्हा बाप्पा सोबत
मामीने जेवायला नाही दिला आम्हाला. ए गाईज, आता आम्ही चाललोय. कुठं जायचा?
पहिले आपल्याला बँक कमी करायची.
प्लॅन कमी करायला चाललोय. नंतर कुठं जायचा? सेव्हन्टी सेव्हन्टी मध्ये तू जायचा
बघून ते गेल्यावर तरी आहे.
असं सँडी
बघू चाल ना गेल्यावर.
सँडो घेता मी एक चल नंतर आला. ब्लॉग कंटिन्यू करत राहा. आज मामाकडे गेलो, तिथे जास्त ब्लॉग करायला नाही भेटला. पाहुणी पक्की होती मध्ये, वेगळाच वाटत होता ब्लॉग करायला. ओळखीचे असल्यावर काही नाही वाटत.
बाद में करें.
आता ओळखीचा माझा, मी याच्या बघण्यात असणार
फेमस होने का तो बाद में करेंगे.
असं जास्त फालतू नाही. उघडी किल्ल्यावर आहे आता आम्ही. आज गणपती विसर्जन आहे, सगळी ट्रॅफिक झाला विसर्जनाची. पटापट होलं पाहिजे बॅनर. विसर्जन असं विसर्जन. तर आम्ही पोचल्यावर सेव्हन्टी सेव्हन्टीमध्ये. हे बघू शकता. यो बाई झोपत नाही बोलतो, पाच सहा बोलतो फॅन्डे येतात बोलतो, विसर्जन तल्यावर जायला बोलतो. हे बघा, हे कपडा कसा दिसतो मला, बरोबर दिसतो ना? हे घेता आता ना एक शॉर्ट घेता. तर तुमचं विसर्जन आम्हाला पाहिजे होतं. सँडो पण भेटले नाही, एकच कलरमध्ये होती सँडो ना, बरोबर नव्हती ती. तर मी बॅग घेतले, बॅग घेतले आणि पॅन्ट घेतले. आम्ही आता आम्ही घरात जायला गणपती दाखवून कंप्लीट झाले. जा विसर्जनला आता.
रेडी होता ना बॅग कंटिन्यू करत जा. बॅग घेऊन आले घरा मी. बघा नाही बघा बघायला आले लगेच. तर आता आराम करतात थोडा, निघता आम्ही. काही आता आम्ही झाले तल्यावर गणपती विसर्जनला. बऱ्याच जणांचं गणपती विसर्जन आहे ना, तर यांचं दहा दिवस गणपती आहे, आम्ही चालले विसर्जनला तिथं. तुम्ही ब्लॉग बघा.
तर गाईज, आता आमच्या गावातले गणपती निघलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, सगळे गणपती निघले. तुम्हाला तल्या वेल्या भेटतो, चला.
काही आता आम्ही पोचले तल्यावर. बघा तुम्ही फुगं बिगं लावल्यान आणि पैसे बघा किती जिंकल्यान
हो, आता दोनशेचा बंडल आणले आम्ही तुम्हाला, बघा.
बघला. तर पोचल्यावर तल्यावर आरती बिरती चालू आहे. डेकोरेशन बघा तुम्ही. बघा फुगं बिगं लावल्यान, सजवले हाताला आमचं.
तो यायचे टाका.
बघा कोपऱ्यानेच लापून होत. यो एक गले यांचा गणपती झाला विसर्जन. माझ्या पण नाही आले. तर आता आरत्या बिरत्या चालू आहे, विसर्जन चालूच आहे. तर गाई विसर्जन चालू आहे इथं. गर्दी मग पक्की आहे. यो बाई बघा इथं थांबले, कॅमेरा चालूच थांबले. बोलतो मला लाईव्ह मध्ये दाखव. तर इथं आले उतरणे. गणपती पण नाही र. आरती आरत्या चालू आहे इथं. तर गाईज घरी आलेलो आहे. तर आता ब्लॉग इथंच बंद करता. तुम्ही ब्लॉगला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.